महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मार्केट यार्ड नवा मोंढा येथे न्यू स्वराज ट्रेडिंग कंपनीचे शुभारंभ संपन्न. वसमत येथे मार्केट यार्ड नवा मोंढा येथे न्यू स्वराज्य ट्रेडिंग कंपनीचा वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते शुभारंभ संपन्न झालाय. गजानन शंकरराव डाढाळे, रघुनाथ शामराव नरवाडे, गंभीर शंकरराव डाढाळे हे या न्यू स्वराज्य ट्रेडिंग कंपनीचे मालक आहेत. या ट्रेडिंग कंपनीमध्ये हळद, कापूस, सोयाबीन, तूर यांच्यासह सर्व शेतीतील योग्य दरामध्ये माल घेतले जातील. आमदार राजूभैया नवघरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे यांच्यासह सर्व व्यापारी, शेतकरी व राजकीय नेत्यांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.